धारावी पुनर्वसनाला मुलुंडची जागा मिळणार नाही, मुंबई महानगरपालिकेनं हे आश्वासन दिलंय. तर भाजपा उपाध्यक्ष Kirit Somaiya यांनी हा दावा केलाय. धारावी पुनर्वसनासाठी मुलुंड येथील जागा दिली जाईल अशी बातमी समोर आली होती. मात्र धारावी पुनर्वसनाला वसनासाठी मुलुंडची जागा दिली जाणार नाही असं पालिकेनं स्पष्ट केलंय, असा दावा भाजपा उपाध्यक्ष Kirit Somaiya यांनी केलाय.
मुलुंड पूर्व येथील ऑक्ट्रॉय नाका किंवा डम्पिंग ग्राउंडची कोणतीही जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पाला दिली नाही, अशी पुन्हा एकदा स्पष्टता महाराष्ट्र सरकारने केली आहे. मुंबई महापालिकेने काल मला पाठवलेल्या एका पत्रात पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे, डम्पिंग ग्राउंडच्या त्रेचाळीस एकर जागेवर महापालिकेचा प्रकल्प सुरू आहे, आणखीन काही वर्ष चालणार आहे, तो देण्याचाही प्रश्न उद्भवत नाही.